फिल्टर जोडा की इथं. हो. अरे अरे अरे, काय तर ओरिजिनल आहे ते वाटतं याला.
कसली फिल्टर आहे ते?
अरे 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 अरे.
अजून कसं काय कोण आलं?
हा, मला नोटिफिकेशन आलं नाही. आली.
आत्ता एक आले. कोण आले का? तुम्हीच आला?
आली की. हाय अजित हड्डेकर, हाय.
आलं की नाही? पण इथं एकच कसं काय दिसतंय?
भाव. जरा जरा वाढणार हो का? आली. Good morning.
Good morning, good morning. इंस्टाचं filter यायला येत नाहीत काय?
नाही याला.
दादा अहमदनगरला कधी येणार? Doraemon लवर माऊली भाव, thank you भाव. होय 40.
करल काय नाद परत.
आणि बुटकीचे मालक संतू भाव, very very good morning.
Good morning.
भाव नमस्ते. बिग फॅन भाव, बिग फॅन.
करल काय नाद परत.
आपला Doraemonचं जरा पायाचं सेटिंग कराय Doraemon आणलाय.
पायात झूम होते काय?
होणार की.
झूम होत असणार. नंबर दावा की.
दिसतंय की.
40 ला हवी तुम्ही चेष्टा नाही भाऊ.
का हो?
एवढ्याला युट्यूबला.
म्हणजे भाव बिग फॅन, असा सपोर्ट राहून दे. युट्यूबचाच ब्लॉग करतोय मोठा.
कुठे?
आज गाडी एक असल्यामुळे काय होते, थांबल्या मग तुम्ही जातो भाऊ, मग तुम्ही जातो, मग मी पण आलं काय कुठं असं होतं.
अरे बाप. यश भवानी. अरे काय
तुम्ही प्रॉपर कुठले आहे भाव? आम्ही पेठ नाक्याजवळ इस्लामपूर. आणि तालमीची ताकद यश बाबा यांचंही लाईव्हला सहर्ष स्वागत, लाईव्हला उपस्थित सहर्ष स्वागत.
यश बाबा, यश बाबा दिलेल्या टायमिंगला.
चला आज चला जरा Doraemonचं
मी येतो पण खाली करून येतो.
या जावा खाली.
जावा जावा जावा.
कुठं चाललाय? चला बिग फॅन संतूभाऊची बुटकी. ही बुटकी आहे का चुटकी आहे? कोण आहे?
चुटकी चुटकी.
<laughs> आयला नाव बी खतरनाक आहेत. <laughs> बनी बनी आहेत की? <laughs> ती म्हणते बनी बनी आहेत काय बुटकी आणि चुटकी.
सख्या बनी सख्या जावा इथं.
आणि ती कॅरी म्हणजे कोण?
कॅरी कॅरी
हाय.
मॉडेल आहे, विषय नाही त्याचा. सगळ्यात टॉपची मॉडेल आहे.
ए, या खाली करून या, इथंच आहे. ए सी गाडलो. Doraemon सध्या जरा. ए, काय आलंय करा की.
चालू आहे की हो.
अहो घ्या, भरायचा याचा आहे. ए या या का. हा या या. Sai, good morning, big fan. हा कार लागतोय. काय कशात फरक आहे?
फरक आहे सारखा.
सगळ्यात आहे. पुढचं जरा धडी बघा बरं, म्हणजे टायर मार खातील.
खाल्लेलं पुढचं.
पुढं चालत ना बा. शार्प अलाइनमेंट इस्लामपूर. गाडी किती कमवते महिन्याला, खरं खरं सांगा भाऊ. एका चक्करला 30,000 रुपये राहतात, महिन्यात 4 चक्कर आणि 75,000चा हप्ता राहत्यात. किती वजाबाकी मारा, मग त्यात टायरं घालायची, असला अलाइनमेंटचा खर्च करायचा, बाकीचा गाडीचा खर्च करायचा. हे शार्प अलाइनमेंट. मग भाऊ विचार करा.
मेन मिस्त्री.
समीरपूरमध्ये होताना काल भाऊ नाही हो, मी आहे गावाकडं. आज आज भराय जाणार आहे लई दिवसानं.
हा.
लोगो कधी येणार भाव? आज टाकणार. मी कुठं चाललोय?
युट्यूब.
नाही, युट्यूबला युट्यूबला चालू केले.
व्हिडिओ.
युट्यूबला लाईव्ह चालू केले. चालू आहे.
बघा, चौघांची नाव येते.
बिग फॅन भाऊ, बिग फॅन.
आणि त्याला 10 दिवस चालायचं.
अलाइनमेंटचं जरा प्रोसेसिंग चालू आहे. अरे रे रे, Doraemonच्या पायाचा तळवा झिजलाय. Doraemonचा पाय कधी फुटू शकतो.
कुठे भरणार भाव? अजून ऑफिसवाल्याचा फोन यायचा आहे. नक्कीच येणाऱ्या ब्लॉगमध्ये सांगणार भाव मी कुठं जाणार आहे. शैलेश पाटील, गुड मॉर्निंग भाव. तुम्हाला व्हॉट्सअपला टाकले, फोन करा आणि ऑर्डर करा कूलर. अय, काय विषय, कुठलं हल्लंय नेमकं? हे काय धडीचं काम केलं तर ती अलाइनमेंटच लावलेलं नाही तिथं. हाय भाव, हाय. झालं गेला. कुठं भरणार आहे भाव? गुजरातच. शार्प अलाइनमेंट, इस्लामपूर. mauli_bhau बॉडीची, mauli_bhau body गाडी चांगली का टेलर? बॉडी गाडी भाऊ. लव you Sangamner भाऊ, लव you to भाऊ. मी संदीप 1990. अरे भाऊ, इकडं असलं कसली ID open केली? गुड मॉर्निंग भाऊ, गुड मॉर्निंग.
काय आता परिस्थिती साहेबांचं काय करायचं बघायचं.
आई की काय
अवघड आहे मग आता मला आता ते
टेलरचा भाव अंदाज नाही, त्यामुळे टेलरचं एवढं माहीत नाही.
पाहुणं काय पुण्यात काढलं ते आपलं का पाहुणं काय म्हणतात काय पडलं.
मनोहर गाडगे, गुड मॉर्निंग दादा.
अरे आता काय करायचं बस काय करायचं फेसबुक पण बंद.